सर्वांना नमस्कार. नववर्षाच्या व मकर संक्रांतीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. श्री साई प्रतिष्ठान पुणे या संस्थेच्या वतीने नववर्षाच्या निमित्ताने ऑनलाईन राष्ट्रीय कविसंमेलन संस्थेचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर संजयभाऊ चौधरी यांनी आयोजित केले आहे. मी यामध्ये सौ हर्षदा दयानंद गुळमिरे, सांगोला, माझे स्वरचित काव्य मकर संक्रांत संक्रांत सादर करत आहे. सण आला मकर संक्रांतीचा, मान आहे हळदी कुंकवाचा. सण आला मकर संक्रांतीचा, मान आहे हळदी कुंकवाचा. आमचा जोडा जन्मोजन्मीचा, संसाररूपी अमृतकुंभ जपायचा. आमचा जोडा जन्मोजन्मीचा, संसाररूपी अमृतकुंभ जपायचा. सणवार आपली संस्कृती, संस्कार म्हणजे पूर्वजांचा ठेवा. सणवार आपली संस्कृती, संस्कार म्हणजे पूर्वजांचा ठेवा. हळदी कुंकाचा करू समारंभ, सौभाग्यासाठी आचरू ही सेवा. हळदी कुंकाचा करू समारंभ, सौभाग्यासाठी आचरू ही सेवा. नाकात नथ, हातात सुगड, इरकल घातली साडी. नाकात नथ, हातात सुगड, इरकल घातली साडी. बोर गाजर ऊस केला वाण, तिळगुळाची लागली गोडी. बोर बोर गाजर ऊस केला वाण, तिळगुळाची लागली गोडी. तिळगुळ घ्या गोड बोला, लहान मोठ्यांना स्नेहपूर्वक देऊ. तिळगुळ घ्या गोड बोला, लहान मोठ्यांना स्नेहपूर्वक देऊ. आपुलकी माया देऊ, वसा हा मनात घेऊ. आपुलकी माया देऊन वसा हा मनात घेऊ. नाते टिकवणे महत्त्वाचे, सुखदुःखात सहभागी असावे. नाते टिकवणे महत्त्वाचे, सुखदुःखात सहभागी असावे. आपुलकी स्नेहाच्या क्षणाचे साथीदार सर्व व्हावे. आपुलकी स्नेहाच्या क्षणाचे साथीदार सर्व व्हावे, साथीदार सर्व व्हावे. धन्यवाद.